आणि अतिवृष्टीने जे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं वेगवेगळ्या भागात नुकसान झालं, त्या चर्चेत जे अनेक विधिमंडळ सदस्यांनी आपली मतं मांडली त्यावर आज मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर हे पूर्वी मागच्या अधिवेशनात दिलं त्यासारखंच जवळपास होतं. आज महाराष्ट्रात पीक विम्याने इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी त्रस्त झालेले आहेत की पीक विमा मिळत नाही, त्यासाठी सरकार काय करणार याविषयी माहिती नाही दिली. 50,000 रुपये रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांसाठी अनुदान देण्याचा निर्णय यापूर्वी किती लोकांना दिलं याचा आकडा सांगितला, पण पुढं किती लोक शिल्लक राहिली आहेत आणि जी फार मोठी संख्या आहे त्या बाबतीत सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी कोणताही उल्लेख केला नाही. तिसरा महत्त्वाचा मागणी आहे महाराष्ट्रात 2 लाखापेक्षा जास्त ज्यांचं कर्ज आहे त्यांना 2 लाखापर्यंतची कर्जमाफी द्यावी आणि त्यासाठी काय करणार सरकार 2 लाखापेक्षा जास्त कर्जदारांना, याविषयी मुख्यमंत्र्यांनी कोणताही उल्लेख केला नाही. महाराष्ट्रामध्ये खतांच्या किमती वाढल्या आहेत, बियाणांच्या किमती वाढल्या आहेत, शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही आणि त्या पार्श्वभूमीवर कांद्याचा शेतकरी त्याला 350 रुपये प्रति क्विंटल 200 क्विंटल पर्यंत अनुदान देण्याची घोषणा मागच्या वेळी उपमुख्यमंत्र्यांनी केलेली होती. म्हणजे 70,000 रुपये त्याला मिळायला पाहिजेत, पण 20,000च्या वर तुम्ही संपूर्ण नाशिक जिल्ह्यात जावा, 20,000 रुपयाच्या वर एकाही शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही. म्हणजे सभागृहात मोठमोठ्या घोषणा करायच्या आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर काही त्याचा प्रकार अनुभव शेतकऱ्यांना येत नाही, म्हणून महाराष्ट्रातला शेतकरी आज अस्वस्थ झालेला आहे. आज एवढ्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या, त्या सर्व घोषणांची बेरीज केली तर कदाचित ती फार मोठ्या प्रमाणात जाईल. माझ्या माहितीनं महाराष्ट्र सरकारचं मागचं बजेट हे 17,000 कोटीनं मायनस होतं, डिफिसिट होतं. त्यानंतर जून महिन्यात याच सरकारने 44,000 कोटी रुपयाचे पुरवणी मागण्या सादर केल्या आणि काल परवा याच सरकारने 55,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. म्हणजे 1,16,000 कोटी रुपयाने आजच पैसे नसताना जाहीर केलेल्या पुरवणी मागण्या या आपल्या सर्वांच्या समोर आहेत. म्हणजे सरकारच्या उत्पन्नापेक्षा 1,16,000 कोटी रुपये या सरकारने जास्त जाहीर केलेले आहेत, ज्यामुळे आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी टेंडर निघतील पण काम करणाऱ्या कंत्राटदारांना त्याचे पैसे मिळणार नाहीत, कारण सरकारच्याच तिजोरीत पैसे नाहीत अशी अवस्था आहे. अशा पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी या सरकारने आखडता हात दाखवलेला आहे. द्राक्ष बागायतदारांच्यासाठी 4 लाख रुपये द्राक्ष बागायतदारांना आपली बाग उभा करायला जातात. साधारणपणे ते पीक वर्षभर टिकवायचं असेल तर 3-3.5 लाख रुपये खर्च येतो. त्या द्राक्ष बागायतदारांना 25 आणि 30 हजार रुपयाची मदत देणं, 36,000 रुपयाची मदत देणं ही काही फार मोठी मदत नाहीये. जसा द्राक्ष बागायतदार मोठ्या अपेक्षेने या सरकारकडे बघत होता, तसाच कांद्याचा, सोयाबीनचा, कपाशीचा, आता कपाशीचा दर हा 6-7 हजार रुपयाच्या वर प्रति क्विंटल जातच नाहीये. आमची मागणी होती की कपाशीचा दर वाढवून देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. सोयाबीनला देखील तशाच पद्धतीनं दर मिळाला पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी होती. त्याबद्दल सरकार कोणतंही बोलायला मुद्दा तयार नाही. मागच्या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेल्या गोष्टीच वारंवार सांगण्याच्या पलीकडं सरकारला नवं काही सांगता आलं नाही आणि म्हणून विधानसभेमध्ये सर्व विरोधी पक्षांनी मिळून एकत्रितपणाने या सभागृहातनं बॉयकॉट केला, वॉकआउट केला, हे मला आपल्याला सांगायचं आहे.
पाटील साहेब, पाटील साहेब,
आहे पाटील साहेब, या पीक विम्याबद्दल कृषी मंत्री धनंजय मुंडे असं सांगतात की आजवरचा हा सगळा ऐतिहासिक निर्णय, मी जवळपास 1400 कोटी दिले, आणखी 600 कोटी पाईपलाईन मध्ये आहेत. तो दावा नक्की कशाच्या बेसिसवरती होतो?
हे सरकार ऐतिहासिक आहे असे दावे प्रचंड मोठ्या प्रमाणात करायचे, लोकांना प्रभावाखाली ठेवायचं, प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटी शून्य. आमची मागणी होती आता 25% अग्रिम देण्याची घोषणा याच कृषी मंत्री महोदयांनी दिवाळीच्या आधी केलेली होती. मी सभागृहात भाषण केल्यानंतर आमच्या भागातल्या लोकांच्या नावाने, म्हणजे ज्यांना 900 रुपये, 700 रुपये मिळालेले आणि ज्यांना 3000 रुपये मिळणं अभिप्रेत होतं, त्यांच्या नावाने उरलेले पैसे त्यानंतर वर्ग करण्यात आले. त्यामुळं घोषणा मोठ्या करायच्या पण शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही. आजही विमा कंपन्यांच्या बाबतीत आम्ही काय निर्णय घेणार याविषयी मुख्यमंत्र्यांच्या भाषणात कोणत्याही प्रकारे म्हणजे विमा कंपन्यांनी नुकसान जो शेतकऱ्यांना झालंय ते पूर्णपणाने भरून दिलं पाहिजे, ज्या ज्या भागात झाले त्या भागात, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी कोणता चकार शब्द काढला नाही.
पाटील साहेब, RSSच्या वतीने बौद्धिक शिबिर आहे आणि या शिबिराला अजित पवार गटाच्या आमदारांनाही निमंत्रित करण्यात आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय, शिबिराला जायला पाहिजे?
मी काय सल्लागार नाही कुणाचा, त्यामुळं झाल्या गेल मला माहित नाही कोणी जायला पाहिजे कोणी जायला पाहिजे जाऊ नये याबद्दल मी बोलणं अभिप्रेत नाही. ठीक आहे.